नमस्कार. सकाळी उठल्यानंतर व्यायाम, प्राणायाम आदी केल्यानंतर वाचन हे सुद्धा महत्त्वाचं व्यसन आहे. पुस्तक वाचणारी माणसं एका आयुष्यात अनेक आयुष्य जगतात. पुढच्यास ठेस मागचा शहाणा या न्यायाने दुसऱ्यांच्या अनुभवाने शहाणे होणारे लोक जगावर राज्य करतात. Warren Buffett, Bill Gates, Mark Zuckerberg हे सगळे आठवड्याला दोन पुस्तके वाचून पूर्ण करतात. यानंतर स्क्रिबिंग म्हणजे लिहिणे. लिहिल्याने तुमची तुमच्याशी नव्याने भेट होते. लिहिल्याने मन रिकामे होते, दुःख नाहीसे होते, मनात नव्या ऊर्जेचा संचार होतो. लिहिण्याने नवे रस्ते उघडतात, नव्या प्रगतीच्या वाटा खुलतात. संतांनी सांगून ठेवले आहे, दिसा माझी काहीतरी लिहित जावे. लिहिणं हे सुद्धा स्वसंवादाचं प्रभावी साधन आहे. लिहिल्याने विचार पक्के होतात. सकाळी उठल्यावर आज दिवसभर मी काय करणार आहे ते लिहावं. एखादी समस्या छळत असेल तर ती लिहून त्याचे उपाय लिहावेत. मनाला स्वप्नांच्या आकाशात मुक्तपणे पाठवून कागदावर स्वप्ने रेखाटावीत. ती स्वप्ने पूर्ण करण्यासाठी मी काय काय करणार आहे त्याचं प्लॅनिंग, नियोजनही लिहावं. रोज स्वतःला कामे नेमून द्यावीत आणि पूर्ण झाले की स्वतःला विजयी घोषित करावं. लिहिल्यानं मन मोकळं होतं, चित्ताचं ओझं हलकं हलकं होतं. जवळच्या व्यक्तीला पत्र लिहावीत, कधी प्रेरणादायक किस्से कहाण्या लिहाव्यात. अशाने अंतरंग फुलून येतात, ऊर्जेचा स्रोत खळखळत वाहतो. नमस्कार.